दरम्यान reshma bhosale यांचे पती आणि rashtravadi चे आमदार anil bhosale यांना पक्षाकडून notice दिली जाणार आहे अशी माहिती अजित पवार यांनी दिली आहे.
अशा प्रकारची गद्दारी करण्याचं काहीच कारण नव्हतं. ज्यावेळेस पक्ष एकदा निर्णय घेतो, एक वर्ष एक महिन्यापूर्वी ज्यांना उमेदवारी दिली जाते आणि एकदा वरिष्ठांनी सांगितलं की ज्यांना आता आमदारकी मिळालेली आहे त्यांच्या घरातल्यांनी थांबावं आणि कार्यकर्त्यांना उमेदवारी द्यावी, तर त्या संदर्भामध्ये टोकाची भूमिका घेतली जाते. गद्दार म्हणून जो शब्द आहे त्या गद्दार शब्दाला पण वाटेल की मला आता हा शब्द लावू नका, दुसरे इतकं विचित्र पद्धतीनं वेगळ्या पद्धतीनं हे काम झालेलं आहे. परंतु त्याच्या संदर्भामध्ये अजून माझं त्यांचं स्वतःचं बोलणं झालं नाही. त्यांनी एक स्टेटमेंट केलेलं मी पाहिलं की मला अंधारात ठेवून तशा प्रकारचा निर्णय झालेला आहे, त्याची नक्की काय शहानिशा आहे त्याच्या संदर्भामध्ये notice आपल्या पक्षाच्याकडनं काढली जाईल आणि त्या नोटीसीला काय उत्तर येत आहे ते बघून पुढचा निर्णय घेतला जाईल.